क्वाड सदस्य देशांमधील परस्पर सहकार्यानंच हिंद प्रशांत क्षेत्र खुलं, सुरक्षित, संतुलित आणि समावेशी म्हणून विकसित केलं जाऊ शकतं असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं. जपानमध्ये क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत ते आज बोलत होते. सामूहिक प्रयत्नातूनच मानवनिर्मित आणि नैसर्गिक अडथळ्यांवर मात करत जागतिक अर्थव्यवस्था राखल्या जाऊ शकतात याकडे त्यांनी लक्ष वेधलं. विश्वासार्ह आणि पारदर्शी डिजिटल सहकार्याप्रमाणेच पुरवठा साखळी लवचिक बनवण्याची आवश्यकता त्यांनी यावेळी व्यक्त केली. दृढ राजकीय सामंजस्य, आर्थिक आणि तंत्रज्ञानातील सहकार्य तसंच नागरिकांचा परस्पर संपर्क व्यापक करण्याच्या आवश्यकतेवर जयशंकर यांनी भर दिला. या बैठकीत क्वाड सदस्य राष्ट्र अर्थात भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री सहभागी झाले. यापुढे जयशंकर यांनी आज सकाळी ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री पेनी वोंग यांची भेट घेतली. यावेळी उभय देशांमधील सुरक्षा, व्यापार आणि शिक्षण यासह द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करण्यासाठी पुढील पावलं उचलण्याबाबत चर्चा केल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. हिंद प्रशांत क्षेत्रातील व्यावहारिक सहकार्य अधिक दृढ करण्यावर यावेळी चर्चा झाली.